प्रभाग क्रमांक तीन मयुरेश्वर मंदिर येवला रोड येथे महायुतीचे उमेदवार आशुतोष काळे यांच्या प्रचारार्थ कॉर्नर सभा संपन्न. कोपरगाव शहरातील प्रभाग क्रमांक तीन मयुरेश्वर मंदिर येवला रोड येथे महायुतीचे उमेदवार आशुतोष काळे यांच्या प्रचारार्थ कॉर्नर सभेचे पंधरा नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी सायंकाळी साडेआठ वाजता आयोजन करण्यात आले होते. कोपरगाव शहरातील प्रभाग क्रमांक तीन मयुरेश्वर मंदिर येवला रोड येथील स्थानिक रहिवाशांनी या सभेला मोठी गर्दी केली होती.
आपल्याला येत्या वीस तारखेला मतदान करायचे. आपल्याला मतदान हे आशुतोष दादांनाच करायचे. तर मतदान का करायचे या भरपूर गोष्टी आहे, पण मी म्हणतो या पाच गोष्टींकरता आपण मतदान करायचे. एक पाण्यासाठी, एक रस्त्यांसाठी, एक आरोग्यासाठी, एक उद्योगधंद्यासाठी आणि एक आपल्या व्यवसायासाठी. पाण्यासाठी का, तर दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीच्या पहिले निवडणुकीला सामोरं जाताना दादांनी आपल्याला एक कोपरगाव शहरातल्या जनतेला एक शब्द दिला होता. कोपरगाव शहरात आपण आठ दिवस पंधरा दिवस पाणी, आठ आठ दिवसांनी पंधरा दिवसांनी पाणी घ्यायचो. दादांनी शहरात फिरत असताना ही परिस्थिती पाहिली आणि दादांनी आपल्याला निवडणुकीला सामोरं जाताना एक शब्द दिला होता की तुमच्या माता भगिनींच्या डोक्यावरचा हंडा हंडा आणि गल्लीबोळातील समोरील पाण्याच्या टाक्या काढल्याशिवाय मी स्वस्थ बसणार नाही. आणि त्या शब्दाप्रमाणे दादांनी दोन हजार एकोणीस निवडून आल्या आल्या जे पहिलं काम केलं तर ते पाण्याचं केलं. आपण पाहिलं तळ्याची खोदाई, पायाभरणी आणि तळ्याचं जलपूजन या सर्व गोष्टीचे आपण या सुवर्ण क्षणाचे आपण साक्षीदार आहोत. आज आपल्याला तीन दिवसाआड पाणी येत आहे आणि लवकरच उर्वरित काम झाल्यानंतर रोज पाणी येणार आहे असे दादांनी आपल्याला आश्वासित केलेलं आहे. म्हणून आपल्याला त्या पाण्यासाठी दादांना मतदान करायचे. दुसरं रस्त्यांसाठी का, तर या पहिले आपल्या कोपरगावला धुळगाव हे नाव पडलं होतं. कोणी आपल्या मुला भावांना आमच्या कोणी मुली द्यायला तयार नव्हतं. कोपरगाव शहर येवल्याकून येताना शिर्डीकून येताना लागलं की लोकांना कळायचं की कोपरगाव आलं, असं आपल्याला उपहासात्मक पाहुणे रावळे मित्रमंडळी आपल्याला बोलायची. तर या पाच वर्षामध्ये शहरात आणि तालुक्यात दादांनी शेकडो कोटीचे कामं आपण केलेले बघितले आहोत. तर शहराचं जर बघितलं तर आज कुठल्याही शहरात मेन रोडवर गेलं तर आज आपल्याला पूर्वीपेक्षा आत्ताची परिस्थिती निमित्त लगेच वाकण्याजोगी आहे की सर्व रोड कसे एकदम चकचकीत झालेले आहेत.
पूर्वी खड्ड्यात रस्ता की रस्त्यात खड्डा अशी परिस्थिती होती. आज इतके सुंदर रस्ते झालेले की पब्लिक स्पीड ब्रेकरची मागणी करते. स्पीड ब्रेकरची मागणी कधी करते की रोड चांगले झाले म्हणून स्पीड ब्रेकर आपण मागतो. त्यानिमित्त म्हणून जे चांगले रस्ते झालेले गल्ली बोळात, मेन रोड, आज कोपरगाव शहरात तुम्ही कुठेही जा, फ्लेवरचे काम असतील, रस्ते असतील, सिमेंट कॉन्क्रीटचे रोड असतील, दादांनी या पाच वर्षामध्ये इतका भरघोस निधी आपल्याला दिला आणि त्या माध्यमातून रस्त्यांचे कामं केले. म्हणून त्या
जे केंद्रबिंदू, लाडक्या बहिणींचे लाडके भाऊ आशुतोष दादा, मंचावर उपस्थित असलेले सर्व मान्य, ही निवडणूक एक विशिष्ट टप्प्यावरती आलेली आहे. दादांच्या बाजूने ही निवडणूक निर्णायक टप्प्यावर आहे. दादांचा विजय झालेला आहे. फक्त मताधिक्य किती हे तेवीस तारखेला कळणार. ही आपली बाजू झाली. परंतु दादा, आता सगळ्या वक्त्यांनी सांगितलं तुम्ही काय काय कामं केली, मी त्याच्यावरती जाणार नाही. मी थोडस वेगळ्या वळणावरती बोलणार आहे आणि या सगळ्या माय माऊलींना थोडस दोन चार वर्ष पाठीमागं नेणार आहे. आपल्या सगळ्याला आठवत असेल कोरोनाचा काळ. कोरोनाच्या काळामध्ये दादांनी केलेलं काम हे कधीही न विसरणार काम आहे. त्यावेळेस जर हा माणूस आपल्यासाठी उभा राहिला नसता तर माझ्यासारखा कार्यकर्ता ज्या ठिकाणी भाषण करायला उभा नसता, माझ्या सुद्धा फोटोला हार लागला असता. एवढं मोठं काम या माणसाचं. किती हजार कोटीची कामं केली ती तुमच्या डोळ्यापुढं आहे. पण तो काळ आठवा, ज्या ठिकाणी प्रत्येकाला प्रत्येकाच्या आयुष्याचं, प्रत्येकाला जीवन मरणाचा प्रश्न समोर दिसत होता, त्यावेळेस या माणसानं स्वतःची काळजी न करता तुमच्या माझ्यासाठी कोरोना काळामध्ये मोठा लढा लढला. कोविड सेंटर काढले, डॉक्टर मिळत नव्हते, बेड मिळत नव्हता, या सगळ्यांची व्यवस्था आशुतोष दादांनी आपल्यासाठी केली. हे विसरून चालणार आहे का? जर त्यावेळेस ही व्यक्ती आपल्यासाठी उभी राहिली नसती तर बहुतेकदा मी सांगितल्यासारखं बोलायला आमच्यासारखे सुद्धा कोणी शिल्लक दिसलं नसतं. मग त्यावेळेस आमचे सन्माननीय विरोधक, आमचे मित्र कुठं होते? तुमच्याकडे ज्या वेळेस ते मत मागायला येतील, आले असतील, येणार असतील, तर त्यांना एक प्रश्न विचारा, भाऊ कोरोनाच्या काळामध्ये आशुतोष दादा सावलीसारखं आमच्या पाठीशी उभं राहिले, त्यावेळेस तुम्ही कुठं होता हा प्रश्न तुम्ही त्यांना नक्की विचारला पाहिजे.
कॉर्नर सभेचा ही कॉर्नर सभा दादांनी आपल्या सर्व कार्यकर्त्यांच्या कार्यकर्त्यांच्या आग्रहाखातीर इथे घेतलेली आहे. या कॉर्नर सभेच्या निमित्ताने मी तुम्हाला सांगू इच्छितो, दादा आमदार झालेले, ही जी कॉर्नर सभा आहे ही फक्त लीड वाढवण्यासाठी आणि हा लीड आपल्या कोपरगाव तालुक्याचा आवाज महाराष्ट्रात बुलंद करणार आहे. महाराष्ट्र विधानसभेत आपला आवाज गाजायला पाहिजे. आपण इथं जे जमलेलो आहे ते फक्त दादांना मंत्री करण्यासाठी जमलेलो आहे, कारण दादांचे कामं इतके, सगळे कार्यकर्त्यांनी कामं सांगितले, आपण भाषणं पाहिले, आपण न्यूज पाहिले, त्या प्रत्येक गोष्टी दादांचे आपण काम पाहिले. परंतु तुम्हाला एक गोष्ट सांगतो मित्रांनो, का दादांनी जो विकास केलेला आहे त्या विकासाच्या मुद्द्यावर बोलताना मला एक प्रश्न चांगला आठवतो, का दादांनी जे कामं केले त्याचा सगळ्यात मोठा प्रश्न त्या दिवशी मी एक ऐकलं कार्यकर्ता आमच्या नेत्यांच्या तोंडातून का एकोणीसशे सत्याऐंशी साली पाणी प्रश्न किती जिवारीचा होता. एकोणीसशे सत्याऐंशी साली या कोपरगाव शहराला कुपनावर पाणी वाटलं गेलं. आपल्यातले ज्येष्ठ लोक इथं आहे आणि तो किती जिवारीचा प्रश्न होता. काही लोकांनी त्या पाण्याच्या प्रश्नावर राजकारण केलं, परंतु दादांनी राजकारणात राहून राजकारणातले मुद्देच संपवले. पाणीचा प्रश्नाचं राजकारण होतं, तो राजकारणाचा मुद्दा संपवला. बेरोजगारीचा प्रश्न होता, तो आता एम I D C आपल्या इथं मंजूर झाली, तो मुद्दा संपवला. म्हणजे मुद्दे संपवणारा नेता आपल्याला लाभलेला आहे आणि या नेत्याला आपल्याला लाखोच्या एक लाखाच्या पार लीडने आपल्याला निवडून द्यायचंय, एवढी मी आपल्याला विनंती करतो. आणि येणाऱ्या वीस तारखेला येणाऱ्या वीस तारखेला फक्त इकडं ना इकडं पाहता ना तिकडं पाहता एक नंबरचं बटन दाबायचं आणि
दोन हजार चोवीसची बी होऊ घातलेली विधानसभेला आपल्याला वीस तारखेला आपलं पवित्र असं मत त्या ठिकाणी देऊन आपल्याला या कोपरगाव तालुक्याचा पालकत्व ज्यांच्या हातात द्यायचं आहे त्यासाठी आपल्याला मतदान करायचं आहे. सर्व वक्त्यांनी यापूर्वीच आपला इतिहास सांगितलेला आहे कोपरगाव शहरात. मित्रांनो, दोन हजार एकोणीसला जो आपल्याला दादांनी वचननामा दिला होता, जो अजेंडा दिला होता, तो वचननामा घेऊन आम्ही तुमच्याकडे आलो होतो आणि त्या पूर्ण वचननाम्याचा विश्वास ठेवून, तुम्ही आमच्यावर विश्वास ठेवून, दादांवर विश्वास ठेवून त्या ठिकाणी आपण मतदान केलं आणि दादाला त्या कोपरगाव तालुक्याची सेवा करण्याची, कोपरगाव तालुक्याचं काम करण्याची आपण संधी दिली. आपण बघितलं, सर्व मान्यवरांनी सांगितलं गेल्या पाच वर्षाचा कालखंड, पण मित्रांनो, ज्यावेळेस आपण या मतदानाला जाणार आहात त्या मतदानाला जाण्यापूर्वी किंवा मतदाना ठिकाणी आपण गेल्यानंतर एक सदुवेक बुद्धीला आपल्या मनाला प्रश्न विचारायचा की आपण ज्या माणसाला मतदान केलं दोन हजार एकोणावीसला, दोन हजार एकोणीस आणि दोन हजार चोवीस या पाच वर्षाच्या कालखंडात आपण त्या कोपरगाव शहर खरंच बदललं का?
आपण जर सदविवेक बुद्धीला विचार केला तर आपण निश्चितपणाने आपलं मन सांगेल की गेल्या अनेक वर्षापासून जे प्रलंबित प्रश्न होते ते सातत्यानं दादानं त्याच्यावर काम करून ते या प्रश्न या ठिकाणी मार्गी लावलेले आहेत. आपल्याला जर या ठिकाणी जर खऱ्या अर्थानं असा होतकरू, जिद्दी आणि कोपरगाव शहराचं व्हिजन असलेला नेता आपल्याला या ठिकाणी लाभलेला आहे आणि या नेत्याच्या पाठीमागे आपल्याला सर्वांना या ठिकाणी खंबीरपणाने उभं राहायचं आहे. दादांनी जो दोन हजार एकोणीसला वचननामा दिला होता त्यातील जवळजवळ माझ्या माहितीनुसार नव्वद टक्के कामं पूर्ण झाली असं म्हटलं तर काही वावगं होणार नाही. ती राहिलेली दहा टक्के आणि पुढील पाच वर्षाचं व्हिजन या ठिकाणी दादांना जे आखलेलं आहे, या कोपरगाव शहराचं नाव त्यांनी नगर जिल्ह्यात नव्हे तर महाराष्ट्रात या ठिकाणी घेतलं गेलं पाहिजे. ते काम करण्यासाठी या ठिकाणी आपल्याला दादांना वीस तारखेला मतदान करायचं आहे. आपण सर्वजण या ठिकाणी मित्रपरिवार आहेत, सर्व मतदार बंधूंना विनंती राहील की आपण तर मतदान करणार आहात, निश्चितपणाने आपण दादालाच मतदान करणार आहात, परंतु आपले जे काही कोपरगाव तालुक्यामध्ये, शहरामध्ये, या कोपरगाव मतदारसंघामध्ये आपले जे मित्रपरिवार असेल, आपल्या कोणी नातेवाईक असेल, सर्व सर्वांना त्या ठिकाणी आपल्याला सांगायचं आहे की बा वीस तारखेला आपल्याला दादांना भरघोसाच्या मताने विजय करायचा. वीस तारखेला दादांची निशाणी आहे घड्याळ आणि घड्याळ एक नंबरला आहे आणि दादांची निशाणी एक नंबरला आहे आणि सर्वांनी या ठिकाणी आपल्याला एक नंबरनीच दादांना निवडून द्यायचं आहे एवढं विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भारत.
येत्या वीस तारखेला जी निवडणूक आहे त्या निवडणुकीसाठी आपण सर्वजण एक आमदाराला मतदान नाही करणार तर या कोपरगाव शहरामध्ये एका कॅबिनेट मंत्र्याला मतदान करणार याचं भान सर्वांनी ठेवावं असं माझी विनंती आहे. कारण एक आमदार या कोपरगाव शहरासाठी शहरासाठी गेल्या पाच वर्षामध्ये तीन साडेतीन हजार कोटी आणू शकतो. ते कॅबिनेट मंत्री झाल्यानंतर या कोपरगाव शहराचा काय काय आपल्याला ठेवले याचा अंदाजही आपण लावू शकत नाही. त्या पद्धतीचे सर्व विचार आशुतोष दादांनी त्यांच्या संकल्पना सगळ्या त्यांच्या डोक्यात आहे. दोन हजार एकोणवीसला आपल्या सगळ्यांना त्यांनी साथ घातली की मी या कोपरगाव शहरातील पाण्याची जी समस्या आहे वर्षानुवर्ष त्या गोष्टीवर राजकारण होत होतं. तेवीस दिवसाआड दहा दिवसाआड ते पण गाळ मिश्रित पाणी आपल्या सगळ्यांना यायचं आणि बाहेर सगळीकडे चर्चा व्हायची का या कोपरगाव शहरामध्ये पाण्याची समस्या आहे, कोणी एखादं जवळचं नाते वारलं तरी त्या दिवशी जर पाणी असेल तर घरातील एकच माणूस जायचं, बाकीच्या घरी थांबावं लागायचं पाणी भरायसाठी. लग्न असलं तरी आपल्याला त्या तिथी त्या तारखेनुसार करावं लागत होतं. अशी परिस्थिती आपल्या कोपरगाव शहराची होती. पण आमदार साहेबांनी अहोरात्र कष्ट घेऊन आज आपल्याला तीन दिवसाआड पाणी येतंय. हे फक्त आपल्याला दिसतंय की तीन दिवसाआड पाणी येतंय, आपण एका मिनिटात सांगून टाकतो. पण हे तीन दिवसाआड पाणी येण्यासाठी आमदार आशुतोष दादांनी जे अहोरात्र कष्ट घेतले तीन वर्ष, हे आम्ही सगळ्यांनी डोळ्यांनी बघितलं आहे. अशा एका विचाराने आपण जे म्हणतो ध्येय वेडं होणं, का या कोपरगाव शहरातील नागरिकांना मी एक वचन दिलं आहे की तुमचं पाण्याची समस्या मी सोडवल आणि ती सोडवली. आज आपल्याला सगळ्यांना तीन दिवसाआड पाणी येत आहे ना, स्वच्छ पाणी येत आहे ना, या सगळ्याची किमया फक्त आमदार आशुतोष दादा काळे.